नमस्कार, आज आपण एक एस बी आय बँकेतल्या मुलाच्या संदर्भात अ, माहिती देणार आहे. नाशिक ये- ला राहणारा मुलगा आहे, अशोकनगर सातपूर येथे. मुलगा मुलाचा जन्म चौऱ्याण्णवचा आहे. पाच फूट पाच इंच उंची आहे आणि एस बी आय बँकेमध्ये क्लर्क म्हणून नोकरीला आहे. सरासरी पन्नास हजार रुपये मुलाची सॅलरी आहे. मूळ गाव त्यांचं चाळीसगाव, अ, जळगाव तिकडचे आहे, पण स्थायिक ते नाशिकला आहे. असं अ, य- गावी त्यांना तीन एकर शेती आहे. परत अ, इथं त्यांचं घर आहे नाशिकमध्ये. एकुलते एक मुलगा आहे, एक बहीण आहे, तिचं लग्न झालेलं आहे. असं ज्यांना गव्हर्मेंट सर्वंट मुलगा पाहिजे त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करा.